तर विषय असा झाला, आमच्या शेजारील जो बंगला आहे त्यांनी फोन केला की पाटणची आपल्या रायबाला बघायला आली ती. 1 2 3 चौघ जण आहेत. बरं मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओ जो बघताय का नाही रायबा तसाच आहे का?
सेम सेम सेम.
म्हणजे असं काय
आम्हाला त्याच्यात आनंद झाला बघून आल्यावर.
म्हणजे समाधान झालं ना?
बेस्ट बेस्ट बेस्ट, एक नंबर.
रायबा शेठ बघा, पळायच्या आधी रायबा शेठला <laughs> आपल्या बघाय तुम्ही बघा आलाय तरी आमच्या अंगावर काटायला लागणार आत्ताच घ्या.
भविष्यातला बकासूरच आहे 100%.
रायबा बघ बाबा, पळायच्या आधीच लागा तुला कुठनं कुठनं नाही अशी लय जण येतील बघायला. खरं ते काय करते आता तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेतला म्हणून नाही काय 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 करते ते अशी बघ शेडतनं अशी वाकून बघते ते आणि लांबनं जाते ते.
हा, लांब न जाणार.
आता काल सांगतो तुम्हाला रेठरे धरणची आलेली बघायला, ती पण निघालेली.
हा, बर.
त्यासनी मी दिसलो तिथं जाळीत, म्हटलं काय हो रायबा, म्हटलं इथं जा या. <laughs> बरं रायबाला बघितलं समाधान झालं का आपला?
<laughs> 100%.
म्हणजे मी प्रत्येक वेळेस काय म्हणतो माहिती आहे का, बघाय कोण आलं की जसा व्हिडिओ तर दिसतोय तसाच आहे का रायबा आपला?
चांगला चांगला चांगला
म्हणजे हाय. मग बाजी बाजी या बाजीबद्दल जरा दोन शब्द सांगा, बाजी कसा आहे? बाजी आपला आपल्याकडे येऊन 7 दिवस झालं, 7 दिवसात तब्येत झाली का त्याची? म्हणजे मी एका व्हिडिओत म्हटलंच बघा, एका महिन्यात बाजी तुम्हाला ओळखणार नाही, तेच टार्गेट आहे आपलं.
चांगला. हा हो,
म्हणजे बाजी पण फरक पडलाय का?
चांगला चांगला फरक पडलाय. माझ्या अजून चांगला होणार.
चांगला होणार आहे बाजी. गरीब पण आहे, लय शांत आहे.
गरीब गरीब आहे.
ही आहे का ना काय ही राधा, दोघं एकमेकाला चिटकून बसतील.
हा, होय का?
हो,
साडी पण चांगली आहे.
पहाडी होणार आहे चांगली, तिला ठेवणारच आहे आम्ही.
ठेवायची.
नाही मागं लागली ती लई. काय झाले या क्षेत्राकडे माणसं वळायला लागली ती देशी गाईकडे.
आम्ही तुम्हाला तेच म्हणणार होतो, तुम्ही सामान असला तर आम्हाला.
<laughs> नाही नाही, अहो 100 रुपये लिटर दूध घेते ते आता आमच्या गावात.
हा, आमच्याकडे पण रेट तेच आहे, सेमच आहे.
पहिले
100 रुपये लिटरचा आता रेट आता आमच्याकडे तेच आहे.
त्या बैलगाडी क्षेत्रामुळे काय झाला विषय, आता इतकं डिमांड आलंय. पहिले काय का नाही अशी अशी देत होती ती, माग लागायची न्या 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 म्हणून.
हो, सेम कंडिशन झालं ते. आमच्याकडे पण गायींचं प्रमाण आता कमी झालं होतं. आता बऱ्यापैकी प्रत्येक घरटी गाय झाली आता.
आणि घरटीनं आता इकत इकत द्या म्हणते ती, इकत पहिले
विकत विकत सांगोला करगणीला आता 60-65 हजार रुपये रेट आहे गाईचा का.
आयुष्यभर नाही, लय लय रेट येणार आहे त्यासनी.
आता आमच्याकडे माझ्याकडे तर फोटो येतात लय बऱ्यापैकी गायांचं.
ही पण लय पळत्या, तिला डोक्यात आहे लय मोठी करायची तिला रायबागत, मग त्या येणंच फायदाच चांगली होणार हो.
व्यायामच सेम सेम झाले पाहिजे. फायदा तिला त्या पद्धतीनं चांगला होणार तुम्हाला.
बरं रायबा शेट वाटतोय का नाही असा? म्हणजे आता तुम्हाला बघितलं वाटतोय ना गरीब आहे काय करणार नाही, वाटतोय का नाही? खरं तुम्हाला आलेलं म्हटलं का नाही मी, हिथं आहे तर त्याचं इथलं रूप वेगळं आहे, हिथनं बाहेर आला की शिपुडच वर करतोय, लगेच गोंडाच वर करतोय तो. जेव्हा यो जन्माला आला 2 महिन्या झाल्यानंतर आम्ही व्हिडिओ टाकायला चालू केले याचं, तिथनं जी ग्रोथ आला आणि बाकीचा कुठला व्हिडिओ टाकला का नाही आम्ही, ते काय म्हणते माहिती सर सर काय काय कमेंट येते, आम्ही रायबाला बघा येतोय.
हा हो, बरोबर.
त्यामुळे बाकीचा व्हिडिओ टाकाय पण टेन्शन येतं कधी कधी, आला टाकू का नको टाकू का असा विषय.
नाही, एकदा फॅमिली तुमची मोठी झाली की काय टेन्शन नाही, मग काय त्याचं काय होत नाही.
होय
हॅलो.
रायबाला बघून खूप आनंद आला.
रायबाला बघून म्हणजे समाधान वाटतंय. काय काहीच नाही, दररोज व्हिडिओ बघते ते रायबा दिसलाच पाहिजे प्रत्येक व्हिडिओ.
समाधान समाधान समाधान. हा, तो पुन्हा हेच पाहिजे आपल्याला.
रायबा शेट फक्त आपले मैदान तेवढं गाजवलं पाहिजे बास.
गाजणार गाजणार. आम्ही त्याचा पळ पण बघितला. आता तुम्ही दोन फेऱ्या टाकल्यात का नाही, आम्ही त्याचा पळ पण बघितलाय, म्हणून आम्ही एवढा लांब आलो.
हा, दुसऱ्या दुसऱ्या फेरात काय विषय झाला त्याचा, पळाला नाही खरं, त्यानं चाकरू सोडली नाही, त्याला नथ पण घातली नव्हती तेव्हा, नथ पण बांधली नव्हती त्याला तेव्हा.
हा हा हा, बरोबर आहे.
ते कोणाच्या ध्यानातच नाही नथ बांधायची, तरी ते छकडा वगैरे हाणणार काय म्हटले माहिती का, आईला बिन नथचा एका ह्याच्यात आलाय, राहू दे पळायचा म्हटली ती, तर एका लाईनीत आलाय म्हटली ती.
बैलाचा आपला. हा. भले बैल कमी पडू द्या, पण एका लाईनीत आला, त्याला फाटी सोडली नाही बैल.
बरं चहा पाणी.
नाही, नको नको, नको.
हा बरे आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही म्हणतो धन्यवाद, तुम्ही आला बघायला.
अच्छा, म्हणजे तुम्ही चला त्याबद्दल आमचं धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद म्हणतो.
<laughs> हा नाही नाही
काय काय मालका असेल का नाही, गोठ्यावर गेलं तर बैला जवळ येऊन देत नाही.
हा
नाही, खरंच आहे, एक वस्तू
ना बरोबर आहे. तसं जे वागतं का नाही ते तसंच होतं त्या, म्हणजे आपण ते मनात विचारा.
त्यांचं पुन्हा कसं होतं,
मी काय करतो माहिती आहे, खरं सांगतो तुम्हाला, मला इतक्या कमेंट इतकी माणसं सांगते ते असं कर तसं कर. मी एकच म्हणतो, बाळू मामाकडे मी सगळं सोपवलं, बाळू मामा जाईल तुमचं पोरगा आहे, तुमची जबाबदारी आहे, आम्ही फक्त त्याची निगा वगैरे ठेवतो, बाकी तुमचं तुम्ही बघायचं असं.
बरोबर आहे. हा हा, नाही नाही नाही, तेवढा आहे.
म्हणजे त्यामुळे बाळू मामा मी सगळं सोपवलंय.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
रायबा शेठ हा हे बघा, हे असं आहे.
आवाज येतोय त्याला.
अहो मी जवळ जायचोय नाही त्याच्या. कुठं निघाला मॅडम?
चला की आपण जाऊया आधी बाजीकडं, रायबाकडं भेटायला. कुठे पण जायच्या आधी त्यांची भेट आणि मग आम्ही बाहेर पडतो.
होय, बेड म्हणजे महत्वाचं सांगायचं आहे त्यासनी.
हो, त्याच्याविषयी बाजीविषयी खूप प्रश्न आहेत, तर आज त्याचं थोडक्यात निरसन करायचं आहे. आणि आपण पोचलो आहे आपल्या अड्ड्यावर.
शेड जवळ अड्डा आखाडा.
हो, इथं थांबव की गाडी.
आणि मोठी गाडी आली तर अवघड होतंय. इधर बाळूमामाची मूर्ती सगळी. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं
चांगलं,
चला
चला
डायरेक्ट शेडत जाऊ.
चला
काढला आत्ताच. बाई रायबा शेठ काय करते? रायबा शेठ,
रायबा.
अरे अरे रे, रायबानं घाण केलेली आहे रे. तर ही म्हणचेला कायम बोललं असते,
हो का, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
आलाच तुझ्याकडे.
बघा लाड.
तर विषय कसा आहे, हे ग ती मनासारखं बोललं असते तसं काय नाही.
हा
सकाळी धुवून गेलोय, कारण की सकाळची जर बघितलं का नाही तर सगळी असं हीच असते या <laughs> सगळी घाणी घाण असते ही, कारण की एका जागेत चौघ आहेत, त्यामुळे का नाही लय घाण करतील, त्यामुळे दररोज घाण लागतेच.
काय रे पिल्या? ओगो बाय माझी, ओगो बाय, ओगो बाय, ओगो ओगो ओगो.
काय अगं, आणि मी गेलो की गडी काय करतो.
बघा मी काय केलंय का आता त्याला. बघा कसा, म्हणजे असं आपण म्हणतो का असं, योगो बाय माझं पिल्लू असा येतो तो माझ्याजवळ.
हा
हो का नाही का? इकडे इकडे इकडे. काय म्हणतेस तू? मी रोज येत नाही आता, रोज येत नाही बाळा.
<laughs> आणि मी गेलो, मी जवळ आलो, नुसत्या उड्या नुसत्या उड्या.
हो, रोज येत नाही. मी गेल्यावर कुठे पळत <laughs> योगा की तोंड आहे.
अगं माझं सोनू ग, माझं पिल्लू ग, मला तर सारखं रायबा जवळ वाटतं. मी सारखी CCTV मध्ये रायबाला बघत बसते आणि तिथनं हाका मारते, रायबा, राधा, रायबा, राधा.
मग
बाजीची कशी जराशी अजून ओळख नाही, मला बाजीची भीती वाटते.
मोठा आहे, मला ती बिया बिया वाटते कधी कधी त्या पुढे जायला.
होय, पण ह्या पिल्लाचं मला कोण वाटत नाही, चिंडूक असल्यापासून आपल्या जवळ आहे, त्यामुळे रायबाची आम्हाला सवय आहे.
अगं बाई थांब इकडे घे. आता हे की मला बघ कसं करतोय, असं उभा राहत नाही माझ्याजवळ तू.
हो का, तिरकं माझ्याकडे बघायला नाही
हो. चाल, चाल. काय रे बाबा?
ना गो बाई, यो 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 तू इकडे, मी हाय की गो, मी हाय की गो तुला. धरा की हो, धरा की. का जाऊया आज, जाऊया.
राधा
बाजीविषयीची महत्वाची माहिती सांगायची. थांब बाळा, बाळा लगेच आलो.
बाजी बसला बसला बाजी.
बाजी बसलाय, ओकेच. राधा लागली.
राधा पण लागला कुट्टा खायला आता. तो इथं असते कुट्टा त्याचा.
राधाचा विषय कसा आहे, ही राधा काही घालल ती खाती, तिथलं गाजर किती आवडीनं खाल्लं तिनं. ह्या दोघांनी दमवलं मोठं गाजर खायला, पण ही चिंगी लई छान आहे.
तर बाजीला मॅट आणणार आहे एक दोन, एक आज नाही तर उद्याच आणणार आहे.
हो, भरपूर कमेंट येतात आणि निकॅप काढून ठेवलेलं.
नाही आणायचंच आहे मॅट. हो, निकॅप काढलेली आहे.
हो, कमेंट काल भरपूर आले, काल सकाळीच काढून ठेवलेलं आणि व्हिडिओ तो होता तो परवाचा होता, कसं झालं लक्षात नाही राहिलं.
होय, भरपूर कमेंट आले, निकॅप काढा निकॅप काढा. बाजीला आम्ही सवय आता लावायला लागलो कुट्ट्याची. असा कुट्टा टाकलाय थोडा खाल्ला, वाजा असा मोठा ढीग लावलेला, निम्मा खाल्लाय.
खाल्लेलं नाही ना निम्मा खाल्लाय.
ते खाद्य चालू केल्यापासून का नाही वैरण जरा कमी खायला लागलाय आता.
हा, त्याचं म्हणजे काय म्हणते, तो डायटिंग स्वतःच स्वतः करतो म्हणजे नाही, बैलगाड्या पळताना जास्त तब्येत नसावी.
होय, नसावी.
तर भरपूर कमेंट येते की बाजी मैदानात पळलाय की नाही, बाजीचं काय म्हणजे इतिहास सांगा.
हां, इतिहास. हां,
तर इतिहास बाजीचा पण छान आहे. बाजी कसा पळला एक दोन मैदान, पण त्यानं गट पण पास केला आणि नरसिंहपूरमध्ये तर फायनल पण जिंकलं त्यानं.
होय, त्याचं
तर ते व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करायचे आणि त्यासाठी सुद्धा कमेंट येतात की लवकर शेअर करा. तर आजचा व्हिडिओ आपला त्यावरच आहे आणि इथून पुढे तुम्ही बघणार आहे ते म्हणजे आपला बाजी कसा पळालेला आहे याआधी त्याची कारकीर्द.
होय, बाजीचा पळ आहे का आहे, मी पण बघितला बाजीला आदत होता का नाही तेव्हा त्याचं पळ वगैरे बघितले तुम्ही, म्हणून धाडस केलं बाजी घ्यायचा.
हा,
कारण बाजी इतका पळ आहे त्याला, ते आता ह्याच म्हणजे पुढे दिसलंच आता, ते आपण पुढे शेअर करणार आहे बाजी आदत.
तुम्ही ते व्हिडिओ घेतलेत ना?
हो, आता घेणार आहे, म्हणजे मित्राकडे जाईल, त्याच्याकडे घेतो आणि आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं आहे.
हा, मित्राकडे आहेत.
आदतमध्ये कसा पळाला, फेऱ्यात कसा पळतो, आट्यात कसा असतोय
आणि एकदम शांत, एकदम शांत.
एकदम छान. आणि बाजी फरक पडला का आपल्या, किती दिवस झालं का आपण बाजी घेतल्यापासून?
15 ऑगस्टला घेतलाय दिलो.
आणि शिंग म्हणचेला तर शिंगवाला आम्ही हुडका लागलोय गोळायला, नंबर नाही ते नकवाला होता.
तो त्याचा नंबर पण नाही हो, तो असाच आलेला.
हे आहे का नाही, ही शिंग त्यानं कवा केली माहिती आहे का?
नाही नाही, रायबाची शिंगा पण करून घेतलेली ती.
तीच किती वरडत आली ती आता कवा येतील म्हणून. ही शिंग कशी कशामुळे झाली माहिती आहे? पहिल्या दिवशी त्यांनी बांधला का नाही इथं बाजीला, इथं बांधला नाही नाही, पहिल्या दिवशी भात आणला तेव्हा चांगली होती.
हां, नाही नाही, आल्यापासून तसं आहे बाजीचं होती.
आणि इथं बांधला नाही तेव्हा त्यांनी काय केलं माहिती आहे? डांबाला वगैरे दिसते का त्या डांबाला का?
हां, ही बाजीने केलंय वे.
होय, असं अशी अशी शिंग पाक त्यांनी तिथं उतरून काढली शिंग.
ही राधा बघा, राधा मागणं मला ढकलायला लागल्या खुळी.
राधाचा विषय कसा हार्ड आहे बघा आता.
इकडं असे तर जवळ गेलंय. आल्या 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 रायबा राधा लय आहे.
रायबा कसा आहे, कसं आहे माझ्यावर प्रेम?
बाजी बाजीला आता उठवलं आपण, तर बाजीची तब्येतमध्ये सांगा काय फरक पडलाय का? कारण की आम्हाला तर जाणवतो फरक जास्त पडलेला. बाजीचं पहिलं का नाही ही जास्त आत गेलेली भकाळी, इथली इथली भकाळी जास्त आत गेलेली. नंतर इथं हाडकं जास्त दिसत होती, ही एवढी अशी मला वाटतं एवढी बोटभर तरी बाहेर दिसत होती ही सगळी. आणि खाद्य वगैरे खातोय आता, तोंडावर टाकाळी पण आल्या, एक असे करते ते.
आलाय.
मग बाजी बस आता बाबा, ए बाबा बस. तर बाजीची तब्येत आपली कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की बाजीवर पूर्णपणे आम्ही लक्ष घातलंय. आणि इकडं काय रायबा शेटचा विषय झाला आहे हो, हे बघा. ए रायबा, त्याला आता ते काढतो दिसेल, त्याशिवाय तो बसणार नाही. साहेब मॅटवर शिकेली
आणि मॅटवर शिकेली आम्हाला. मी आल्यावर मॅटवर जाऊन माहितीये का, मी पुढे आले की मॅटवर जाऊन उभा राहिला राधा. आणि अशी पण कमेंट येते की ओ फेऱ्याला कधी नेणार आहे, फेरा कधी टाकणार आहे, अड्ड्यात कधी?
फेरायला लवकरच लवकरच फेरायला, म्हणजे एका ठिकाणी अड्डा आहे.
हा
आता काल पडला दिवसभर पाऊस, आज या 2 दिवसात जर नाही पडला तर तो अड्डा 100% होणार आहे.
त्यामुळे हो
तेव्हा बाजीला न्यायचा
प्रॉपर नियोजन केलं की बरोबर पाऊस काहीतरी काहीतरी येतेच.
नाही, बाजीला नेणारच आहे.
नेणार आहे तुम्ही
आणि नाही पाऊस जर पडला तर अड्डा नसला तर मग फेरायला तर 100% नेणार आहे सुलतानवर.
सुलतान बरोबर? चालते की.
आणि आपले रायबा शेठ एक नंबरमध्ये झालेले आहेत, तब्येत वगैरे स्लिम पण झालाय आणि व्यायाम पण चालू आहे.
स्लिम स्लिम फिगर झाली रायबाची एकदाची. रायबा
बाजी केली शी
बाजीचं नाव असं र वरनं पाहिजे होतं है ना?
राधा रायबा राया,
होय राया, त्याच्या कानात बाजी बसले.
तर ते आता त्या कानात बसले का नाही, डोक्यात त्याच्या बसले. आपल्याला आपलं नाव बाजी आहे, बाजी पण बाज्या.
राया रायबा
त्याचं एक वैशिष्ट्य, त्याला बाजी म्हणल्यावर कळत नाही, बाज्या म्हटले मग तो कान असं टावतात.
टव करतोय बरोबर आहे. पण आज
हो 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 का चौदा, हो का चौदा, हो का चौदा. ए रायबा काय होतंय राव,
<laughs> म्हणताय मला असं का करतोय जरा तरी काय बारक्या बाळांच्या सारखं.
तो आहेस म्हणून आत्ता शांत आहे. मला इथं तर काय येऊन देतोय असा, म्हणजे काय करतो लाडानं बघा असं नुसतं हो असं हो आता करतोय बघ असं.
आता बस निवांत विश्रांती घे.
चला जाऊया.
चला, आपण कुठे निघालो आता?
आम्ही चाललो आहे इस्लामपूरला, थोडंसं काम आहे तर ते करून येतो आणि तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्येच ह्या म्हणजे आपला बाजी कसा पळतोय हे सगळं शेअर करतो.
होय,
आणि जायचंय कारण थोडंसं डोळ्यांचाच प्रॉब्लेम आहे तर ते दाखवून येणार आहे. कारण कसं व्हायला लागलंय, कमेंटला रिप्लाय, मोबाईल बघणे, ह्यामुळे जर ह्या डोळ्यावर ताण येतोय तर आता ते जर असं दाखवून यायचंय तर हो
चष्मा. शक्यतो करून आपण रिप्लाय देतो सगळ्यासनी, फक्त इंस्टाला तेवढं पर्सनल मेसेज इतका आले ते.
हां, त्याला नाही होत आम्हाला रिप्लाय द्यायला, त्याबद्दल सॉरी इन्स्टा फॅमिलीला, कारण इन्स्टा फॅमिली यूट्यूब फॅमिलीवरून म्हणजे तिकडे जाते, तिकडची वेगळी आहे इकडची वेगळी आहे, मग त्यामुळे आम्ही जरा
होय, आणि आपले सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली लय लय म्हणजे लय चांगली आहेत.
लई चांगले आहेत, खरंच चांगले आहेत सगळे. आणि इतकं म्हणजे काय म्हणतात असं घरातले असल्यासारखीच वाटते, प्रत्येक गोष्टीत समजून घेतात. जरी एखादी गोष्ट नाही आणि एखादी गोष्ट जरी सांगायची असेल तर इतकी छान समजून सांगतात की बास, त्यामुळे आम्हाला ती करावीशी सुद्धा वाटते.
एक दिवस जरी व्हिडिओ टाकला नाही. होय, आणि
आणि आपल्या रायबाची शिंग सुद्धा छान झालेत
रायबाला एक दिवस मी नेणार आता भवानीच्या माळाला पाऊस उघडल्यानंतर.
लवकरच. आणि त्या दिवशी तुमच्या बरोबर अजून एक नवीन गोष्ट शेअर करायची. अहो तो नवीन पाहुणा कुठे आहे? अजून एक आपण ती बोललेलो आपलं ठरवतोय ती हो, आपल्या एक ठरवायची गोष्ट चालली आहे ती.
तेव्हा आता आहे खोलीत, खोलीत आहे. कुठली?
ज्या दिवशी रायबा मैदानात म्हणजे पळायला जाईल व्यायामला भवानीच्या तिथं, त्यावेळेस आपण शेअर करूया ती गोष्ट.
हां, कुठली ग?
विसरला सर? आपण आपल्या फॅमिलीला विचारून ती गोष्ट करायची.
काय देणार देणार
राहू देल तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी सस्पेन्स. <laughs> चालते चला.
चालते. रायबा शेठ चला.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल, बाजी कसा पळाला हे आवडला असेल आणि बाजी कसा पळतोय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.